हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पुणेरी पोहे अगदी झटपट आणि अगदी परफेक्ट दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे चाळणीने चाळून घ्यायच्या आधी, कारण की यामध्ये बऱ्याचदा भुगा वगैरे असतो पोह्यांचा, तर तो व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्यानंतर बघा इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे पोह्यांमध्ये मी पाणी घालून घेते. पाणी भरपूर घालायचं आणि छान असं हलक्या हाताने चोळून हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. बघा खराब पाणी निघतं. मी एकाच पाण्याने पोहे धुणार आहे इथे. खूप जास्त पाण्याने जर आपण पोहे धुतले तर ते तुटू शकतात नंतरनं, त्यामुळे एकाच पाण्याने इथे मी पोहे हे धुवून घेतलेले आहेत. बघा आता पाणी निथळून घ्यायचं, पण किती निथळायचं तर बघा असं साईडला केलं की थोडं पाणी यामध्ये शिल्लक राहिलं पाहिजे. असे हे पोहे मी इथे निथळून घेतलेले आहेत. आता हे पोहे जरा वेळ साईडला ठेवून देऊया. पोहे धुण्यापूर्वीच मी पोह्यांसाठीची सगळी तयारी आधीच करून ठेवली होती. कांदा वगैरे चिरून ठेवलेला, त्यानंतरनं पोहे धुतलेले आहेत. आता पोहे साईडला ठेवले, लगेचच कढई ठेवून तेल ठेवलेले आहे बघा कढईमध्ये. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत तळून घ्यायचेत आपल्याला. इथे पाहू शकता तुम्ही आपले शेंगदाणे मस्त असे तळून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे पोह्यांवरतीच काढून घेऊया अशा पद्धतीने. पोह्यांना तेल थोडं जास्तीचं घालायचं म्हणजे पोहे खायला छान लागतात. त्यानंतर न बघा मोहरी घातली, कढीपत्ता घातला, त्याचबरोबर मधून कट केलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. अशा पद्धतीने मिरच्या कट केल्या की लहान आणि वयस्कर माणसांना त्या निवडायला सोप्या जातात. बघा मिरच्या छान तेलावरती तळून घ्यायच्या, मस्त कुरकुरीत करायच्या, म्हणजे ज्यांना ह्या मिरच्या खायच्या असतील ते सुद्धा खाऊ शकतात. आता यामध्ये बारीक कट केलेला मीडियम साईजचा कांदा घातलेला आहे मी इथे. आता हे पोहे मी तीन जणांसाठी करते, त्यासाठी मी एवढं हे सगळं जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. तुम्हाला किती जणांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा पोह्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतरनं मी इथे अर्धा टोमॅटो घातलेला आहे. आता आपण हे सगळं छान असं परतवून घेऊया. पोह्यांमध्ये तुम्हाला जर टोमॅटो जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. टोमॅटो मोठा होता म्हणून मी अर्धाच घातला आहे. बघा टोमॅटो छान मऊ झाल्यानंतरनं यामध्ये मी हळद घालून घेतली. हळद मिक्स करून लगेचच आपल्याला यात पोहे घालून घ्यायचे. बघा पोहे किती छान मोकळे झालेले आहेत आणि त्याचबरोबर हे मऊसुद्धा आहेत. अजिबात कडक होणार नाही, त्याचबरोबर गाळसुद्धा होणार नाही पोह्यांचा. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आता बघा आपण सगळ्यात आधी यात मीठ घालून घेऊया चवीनुसार, म्हणजे सगळे जिन्नस एकत्र करता येतील एकसारखे. मीठ घालून घेतलं. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. बघा पोहे या जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने मिक्स करायचे, खालून वर असे फक्त ते हलवत राहायचे म्हणजे मग ते व्यवस्थित मिक्स होतात आणि पोहे तुटत नाही. मेन म्हणजे ही पोहे हलवण्याची सुद्धा एक ट्रिक असते. जर तुम्ही कसेही पोहे हलवलेत तर ते नक्कीच तुटू शकतात किंवा त्यांचा गिचका होऊ शकतो. छान असे पोहे मिक्स करून झाले. आता झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घ्यायची. अगदी बारीक गॅसवरती दोन मिनटं बघा मी वाफ काढून घेतली आहे. आता झाकण काढून एकदा हे पोहे पुन्हा एकसारखे हलवून घेते. आपल्याला कधीही पोह्यांना दोन वेळा वाफ द्यायची, म्हणजे वरचे जे पोहे आहेत आपण हलवल्यामुळे ते खाली जातात आणि पुन्हा एक छान वाफ काढून घेतली की मग पोहे खायला अजून जास्त चविष्ट लागतात. तर बघा इथे मी दोनदा पोह्यांना छान वाफ काढून घेतलेली आहे. टोटल आपण ह्याला तीन ते साडेतीन मिनटं अशी वाफ दिलेली आहे आणि मस्त हे पोहे तयार झालेले आहेत, पाहू शकता. यामध्ये तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर तुम्ही आत्ताच घालू शकता. आमच्याकडे शक्यतो खाताना प्लेटमध्ये घेतात डायरेक्ट, त्यामुळे मी आत्ता लिंबू घातलेलं नाही आहे. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आणि हे पोहे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही पोह्यांमध्ये आधीच लिंबू घालणार असाल तर आपण सेकंड टाईम जेव्हा स्टीम देतोय ना त्यावेळेस ते लिंबू घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालून हे पोहे मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची. बघा आता मी पोहे तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी मोकळे सुटसुटीत झालेले आहेत, त्याचबरोबर मऊसूदसुद्धा आहेत आणि खायलासुद्धा खूप कमाल झालेले आहेत. पोहे करताना जरा दोन मिरच्या जास्तीच्या घालायच्या म्हणजे ते खायला अजून जास्त छान लागतात. अर्थात जर लहान मुलांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी करत असाल तर मिरच्या थोड्या बेतातच घाला. इथे बघा आपले पोहे तयार आहेत. त्यासोबत एक लिंबाची फोड. मस्त असा हा पोह्यांचा बेत तुम्ही नक्कीच करून पहा. सोबत जर चहा असेल तर पोहे खायला अजून जास्त मजा येते. माझा आजचा हा झटपट पोह्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.